श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. गुरुवारी म्हणजेच 21 तारखेला पुष्य नक्षत्र आलेलं आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तर तेव्हा त्याला आपण गुरुपुष्यामृत योग म्हणत असतो. आणि श्रावण महिन्यातील अतिशय पवित्र अशा महिन्यात जेव्हा पुष्य नक्षत्र येतं तर तेव्हा त्याला अनन्यसाधारण महत्त्व असतं, कारण या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा करायची असते. आणि बघा, गुरुपुष्यामृत योग म्हणजे हा जो योग आहे हा अतिशय महत्त्वाचा आणि अमृतसमान असा मानला गेला आहे. आता तुमची इच्छा असेल तर अर्थात तुम्ही वाहन खरेदी करू शकता किंवा कपडे खरेदी करू शकता, सोने खरेदी करू शकता. असं म्हटलं जातं की नक्षत्रावर जर तुम्ही कुंजभर सोनं जरी घेतलं तरी ते मोडायची किंवा ते विकायची किंबहुना ते गहाण ठेवायची कधीही आपल्याला वेळ येत नाही. म्हणून तुमची इच्छा असेल तर तुम्ही सोन्याची किंवा चांदीची खरेदी करू शकता. आणि मी तर म्हणते त्याच्यापेक्षा आपण सेवेकडे जास्त भर द्यावी. तर तुम्हाला बघा, आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे, माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची एकत्रित अशी सेवा करायची आहे. तर ती काय करायची आहे तेच आपण बघूया. तर सगळ्यात आधी तर आपण गुरूंच्या सेवेने सुरुवात करूया. आता बघूया आपण मागच्या महिन्यामध्ये म्हणजेच मागच्या महिन्यामध्ये जेव्हा गुरुपुष्यामृत योग होता तर तेव्हा सगळ्यांनी वातीच्या सेवा केला. तर तुमचे प्रश्न की ताई त्या वातीचं ज्या काही निर्मल्य उरलेलं आहे तर ते काय करायचं? तर अर्थात जे आपण जेव्हा ती वाती प्रज्वलित करत असतो आणि तेव्हा त्या शांत होतात आणि त्याची काजळी जी काळी आहे तर ते बऱ्यापैकी बघा सगळ्यांचेच उरलेले असतात. तर ते काय करायचं तर ते तुम्हाला निर्मल्या टाकायचं आहे. तर तुमची सगळी सेवा झाल्यावर बरं का, तर तुमची सगळी सेवा जर ती पूर्ण झाली तर तुम्हाला ते सगळं उरलेलं निर्मल्य टाकायचं आहे. तर हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. तर दुसरं, ज्यांना नव्याने वातीची सुरुवात करायची आहे तर सेवेला, कारण बऱ्याच महिलांचे गॅप न घेता सगळ्या सेवा पूर्ण झाल्या आहेत आणि नक्कीच ताई आम्हाला अनुभव आलेला आहे तर आमची इच्छा पूर्ण झालेली आहे. नक्कीच महाराज सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू. पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच नव्याने या सेवेला सुरुवात करू शकता. ज्या पद्धतीने तुम्ही मागच्या महिन्यामध्ये आपण जी काही सेवा होती तर तीच तुम्ही या महिन्यातही सुद्धा करू शकता. आता पुष्य नक्षत्र कधी लागत आहे तर सूर्योदयापासून सुरू होणार आहे आणि ते रात्री 12 वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजेच काय तर ती जी वातीची सेवा आहे तर ती तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तर जो काही पुष्य नक्षत्र आहे तर तो सूर्योदयापासून सुरू झालेला आहे आणि तो तुम्हाला रात्री 12 वाजून 9 मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजेच काय तर गुरुवारचा पूर्ण दिवस असणार आहे तुम्हाला सेवा करण्यासाठी. नक्कीच तुम्हाला जर ती वातीची सेवा करायची असेल तर परत तुम्हाला संधी भेटलेली आहे तर तुम्ही आवर्जून ही सेवा करावी, कारण याच्यानंतर परत कधी गुरुपुष्यामृत योग येईल ते माहिती नाही. कदाचित तो पुढच्या महिन्यामध्ये आहे, होय आहे. म्हणजे ज्यांना या महिन्यामध्ये नसेल शक्य तर ते पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा करू शकतात. दुसरं, आपल्याला गुरूंची काय सेवा करायची आहे तर बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये हेच सांगितलं आहे की जेव्हा देव तुमच्यावर कोपतो, ईश्वर तुमच्यावर कोपतो, तर तेव्हा गुरु तुम्हाला ताडतो. पण तुमच्यावर जर गुरूंची कृपा नाही आहे तर ईश्वरही तुम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करू शकत नाही. आणि आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानलेला आहे. याच्यापेक्षा मोठं भाग्य काय असू शकतं की आपल्या आयुष्यामध्ये स्वामी आले. खरं तर त्यांनी आपली निवड केलेली आहे. एक गुरु म्हणजे आपल्याला ते गुरु म्हणून लाभले आहेत आणि त्यांनी आपली निवड केलेली आहे शिष्य म्हणून. याच्यात खूप मोठं भाग्य आलं. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, एकतर श्रावणातील शेवटचा गुरुवार असणार आहे. ज्यांना श्रावण महिन्यामध्ये मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगते तर ज्या तुम्हाला शक्य असेल तर बघा, गुरुपुष्यामृतयोगावर तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित सेवा करायची असते. नक्कीच जर तुम्हाला एक दिवसाचं रात्री 12चं व्यंकटेश स्तोत्रम पठण करणं शक्य असेल, रात्री 12ची सेवा गुरुवारी रात्री 12 वाजता बघा, गुरुवारी रात्री म्हणजे गुरुवार संपला आणि जेव्हा शुक्रवार लागेल तेव्हा गुरुवारी रात्री 12 वाजता नक्कीच तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम तुम्ही सेवा करू शकता. 21 वेळा पठण करू शकता. एक दिवसीय एक मंडल तुमचं होऊन जाईल. त्याच्याबरोबर तुम्ही सत्यनारायण पण करू शकता. या गुरुपुष्यामृत योगावर नक्कीच तुम्ही सत्यनारायण करू शकता. ज्यांचं चालू आहे तर त्यांच्याकडून खूप सुंदर सेवा घडणार आहे. ज्यांचं नाही आहे तर तुम्ही असंही करू शकता की एक दिवस आहे तर चला आता श्रावण महिना पण संपणार आहे, तर माझ्याकडून सत्यनारायण नाही झालं तर मग मी हे एक दिवसाचं सत्यनारायण करते आणि त्याच्याबरोबर रात्री 12ची पण व्यंकटेश स्तोत्रमची मी सेवा करते. म्हणजे महाराज करून घेणार आहेत, तर म्हणजे महाराज करून घेणार आहेत, करता सगळे तेच आहे, आपण फक्त निमित्त मात्र असतो. जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. त्याच्याबरोबर गुरुवारी गुरूंची सेवा अगदी तुम्ही औदुंबर प्रदक्षिणा घालू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 108 प्रदक्षिणा घालू शकता. नाही तर मग तुम्ही 11 प्रदक्षिणा घालू शकता. श्री स्वामीचरित्र सारामृत पठण करावं आवर्जून. ज्यांचं 11 गुरुवार चालू आहेत किंवा ज्यांचे 108 पारायण आहे तर त्यांची सेवा याच्यात घडणार आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नव्याने करू शकता, पण तुमची या सेवा घडणार आहे तर या दिवसामध्ये, तर या दिवशी तुमच्याकडून घडत आहे तर खूपच चांगलं आहे. पण ज्यांच्याकडून नाही शक्य होत तर त्यांनी आवर्जून स्वामी चरित्र सारामृताचं पारायण एका बैठकीत केलं तरी खूपच उत्तम, खूपच चांगलं आहे. पण अगदी लहान बाळ आहे तर नाही करणं शक्य होत तर तुम्ही दोनदा करू शकता, पण एका बैठकीत केलं तर चांगलाच आहे, तर खूपच चांगलं आहे. त्याच्याबरोबर येतं ते तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. तुम्हाला दत्त गायत्री मंत्र म्हणायचा आहे तर ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात ह्या मंत्राचा मंत्रजप 11 वेळा तर आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. बघा, या सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. गुरूंची सेवा, दत्तसेवा ही फक्त 12 ते 12:30मध्ये करायची नाही. स्वामी सेवा, दत्तसेवा, दत्त साम्राज्यातील कुठलीही सेवा 12 ते 12:30मध्ये करायची नाही. बाकी तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही नामस्मरण करू शकता.
दत्त साम्राज्यातील कुठलीही सेवा 12 ते 12:30मध्ये करायची नाही. बाकी तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही नामस्मरण करू शकता आणि कधीही तुम्ही परमेश्वराची सेवा करू शकता. एकदा तरी तुम्ही दत्त बावरी पठण करण्याचा प्रयत्न करा. घोर कष्ट उद्धार स्तोत्रम खूप सुंदर आहे. ज्यांना मला आता मला स्वामी चरित्र सारामृत करणं नाही शक्य झालं तर मी घोर कष्ट उद्धार स्तोत्रम पठण करेल आणि असंही तुम्ही करू शकता. जसं जमेल तारक मंत्र पठण करावं. आता हे झालं गुरूंची सेवा. आता आपण माता पार्वती आणि भगवान विष्णूंची यांची एकत्रित सेवा बघूया. तर तुम्ही सत्यनारायण केलं तर खूपच सुंदर सेवा तुमच्याकडून घडेल. व्यंकटेश स्तोत्रम करण्याचा प्रयत्न करा. नाहीच शक्य झालं की ताई अडचणीमुळे किंवा काही नाही शक्य झालं, आता मासिक धर्म सूतक विटळ असेल तर सगळ्या सेवा तुम्ही श्रवण करू अडचण नाही तर या दिवशी विष्णू सहस्त्रनाम याचं पठण करायला विसरू नका. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला पूर्ण पठण करायचं आहे, नाहीतर तुम्ही श्रवण करू शकता. नाहीतर मग बघा एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम, हे जे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे हे तुम्ही 11 वेळा पठण करावं की जेणेकरून तुमच्याकडून विष्णू सहस्त्रनाम केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. मग तुम्ही जे ओरिजिनल विष्णू सहस्त्रनाम आहे ते तुम्ही श्रवण करा आणि जे एक श्लोकी सहस्त्रनाम आहे ते तुम्ही पठण करा. तर तुम्ही शक्य असेल तर तुम्ही तो मंत्र किंवा स्तोत्र तुम्ही ऐकू शकता आणि तुम्ही पठण करू शकता. तर ते करायचं आहे. आणि नक्कीच तुमच्या घरात जर कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल, अवघ्या तेही नसेल तर श्रीयंत्र असेल, तेही नसेल तर सुपारी, लक्ष्मी स्वरूप सुपारी असते त्याच्यावर कुंकुमार्चन करायला विसरू नका. कुंकू अर्चन म्हणजे काय की कुंकवाने माता लक्ष्मीला आपल्याला अभिषेक करायचा असतो आणि तिला कुंकू प्रचंड प्रिय आहे. बऱ्याच घरात जे कुंचनची सेवा आहे तर ती सुद्धा चालू आहे, तर ती सुद्धा तुम्ही या पुष्य नक्षत्रावर आवर्जून करावी. तुमच्याकडून सुद्धा ती सेवा घडणार आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित लक्ष्मीची मूर्ती असेल तर साधी जी चांदीची किंवा पितळी त्याच्यावर अभिषेक करावा. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर अभिषेक करावा. तर बघा आता माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक वेळा श्री सूक्त पठण करायचं आहे. विष्णूंची मूर्ती असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा आणि तुम्हाला त्यांची सेवा करायची आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्ण मंत्र याचं तुम्हाला जेवढं जास्त वेळ पठण करता येईल तेवढं जास्त वेळ तुम्ही पठण करू शकता. आणि नक्कीच ही सेवा तुम्ही करून बघा. गुरूंची कृपा आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे आणि सेवा करून, गुरूंची सेवा करून जे काही सुख तुम्हाला मिळणार आहे तर ते लाख मोलाचं आहे. तर या सेवा करून तुम्ही करोडपती व्हाल मी असं अजिबात म्हणणार नाही, पण होय तुमच्यावर गुरूंची कृपा नक्कीच राहील तर याची मी शाश्वती देते. आता मला तुम्हाला एक सांगायचं आहे की या दिवशी ना पांढऱ्या वस्तू खरेदी करा. आता सोनं चांदी हे करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता, नाही तर मग कुठल्याही रंगाची पांढरी वस्तू तुम्ही करू शकता. म्हणजेच काय तर तुम्हाला 1 किलो तांदूळ खरेदी करायचे आहेत, 1 किलो तुम्हाला साखर खरेदी करायची आहे. तुम्हाला साखर किंवा तांदूळ आता का तर बघा साखर आणि तांदूळ किंवा दूध, आता तर दूध तर बघा आपल्या घरात येतेच, पण साखर आणि तांदूळ खरेदी करावं, कारण याने ना घरात धनधान्य येतं आणि घरात बरकत राहते. पण त्याच्याबरोबर बघा लक्ष्मीकारक, लक्ष्मी ही शुक्र ग्रहांशी संबंधी आहे. शुक्र म्हणजे काय तर लक्झरी लाईफ, तर आयुष्यात लक्झरी व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि जेव्हा तुम्ही पांढऱ्या वस्तू खरेदी करता तेव्हा त्या शुक्राला, त्या म्हणजे ज्या पांढऱ्या वस्तू आहेत ते तुम्ही खरेदी करत असता तर त्याचा संबंध हा शुक्र ग्रहाशी असतो आणि ज्याचा शुक्र ग्रह स्ट्रॉंग असतो तर त्याला आयुष्यात म्हणजे आर्थिक अडचण खूप जास्त प्रमाणात कमी होतात, किंबहुना आर्थिक अडचण त्याला निर्माण होत नाही. मग जर तुम्हाला पुष्य नक्षत्राच्या योगावर काहीही खरेदी नाही करणं झालं तर आवर्जून साखर आणि तांदूळ तुम्ही खरेदी करा. ही वस्तू लाख मोलाची असणार आहे. नक्कीच याचा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करावा. तुम्ही तांदळाची खीर करू शकता किंवा वरण भात करू शकता. जे काही तांदूळ आहे तर ते तुम्ही खरेदी केलेले आहे तर त्याचा नैवेद्य दाखवावा आणि ती साखर आहे तर ती सुद्धा तुम्ही नैवेद्याला ठेवू शकता. प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मीचा वास असावा आणि महाराजांची कृपा, एक गुरुबळ प्रत्येकाचा स्ट्रॉंग व्हावं तर हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हीसुद्धा बघा जास्तीत जास्त सेवा करा. शेवटी तुमचे कर्म आपल्याला कर्म चांगले करायचे असेल तर आपल्याला सेवा ही तेवढी वाढवायची आहे. आणि जे काही आपल्याला त्रासाचा भोग आहे, जेव्हा तुम्ही सेवा करता तर त्याची तीव्रता खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास आपल्याला मदत होते. आणि संसारिक आयुष्यात असं आहे कितीही करा तरीही कमी आहे आणि कितीही मिळालं तरीसुद्धा कमी आहे. म्हणून नेहमी कृतज्ञता असणं महत्त्वाचं आहे की देवा तू हे जे काही मला दिलेलं आहे तर याच्यासाठी आभार. आणि परमेश्वराची सेवा ही फक्त आभार व्यक्त करण्यासाठी केली पाहिजे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.